Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. धुळे जिल्ह्यासाठी 57 जागांसाठी पोलीस भरतीच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली असून शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मैदानी चाचणी सुरू आहे. या 57 जागांसाठी 2475 अर्ज दाखल झाले असून यात 500हून अधिक महिलांचा देखील समावेश आहे. मैदानी चाचणीच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून बायोमॅट्रिक पद्धतीने विद्यार्थ्यांची हजेरी घेतली जात आहे. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आले असून पारदर्शकपणे ही मैदानी चाचणी प्रक्रिया पार पाडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून पूर्णतः काळजी घेण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वडाह फाटा येथील उड्डाणपूल खचलाय. महामार्गाच्या कामाबद्दल पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचा काही भाग खचल्यामुळे उड्डाणपुलावरील वाहतूक बंद करण्याचा हायवे प्रशासनाने निर्णय घेतलाय. जालना ते नांदेड महामार्गावर ओबीसी बांधवांनी रस्ता रोको करत टायर पेटवून देत गाड्या अडवल्या आहेत. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालवत चालली आहे. मात्र तरीही सरकार अद्याप कोणताही निर्णय घेत नाही. त्यामुळे आक्रमक होत ओबीसी बांधवांनी जालना ते नांदेड महामार्गावर रस्ता रोको केलाय. त्याचबरोबर जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केलाय. सोसायटीच्या आवारात खेळणाऱ्या अल्पवयीन मुलीवर एका सुरक्षा रक्षकानेच विनयभंग केल्याचा प्रकार समोर आलाय. रामटेकडी हडपसर भागात ही घटना घडली. या प्रकरणी वानवाडी पोलिसांनी सुरक्षा रक्षकाला अटक केली आहे. बहादूर सिंग अनंत सिंह मेहता असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने वानवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुण्यामध्ये खासगी कंपनीत काम करणारे बार्शीती प्रसाद देठे यांनी मराठा आरक्षणासाठी लाईव्ह व्हिडिओ करून व चिठ्ठी लिहून गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार आज सकाळी उघडकीस आला असून देठे याच्या जाण्याने सामाजिक व सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींकडून हळहळ व्यक्त केली जाते. तुळजापूर येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचे सेवेकरी म्हणून त्यांनी भरीव कामगिरी केली होती. लिहिलेल्या चिठ्ठीत फक्त मराठा आरक्षण मिळावे याच हेतूने आपण आत्महत्या करत असून माझ्या आत्महत्येस कोणीही जबाबदार नाही असा उल्लेख देखील केलाय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
चोपडा तालुक्यातील आडवद परिसरातील पिंपरी चांचणी कळमगाव गावातील नागरिकांना विषबाधा झाल्याने जवळपास 60 ते 70 जणांना आडवद प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय व खाजगी हॉस्पिटल या ठिकठिकाणी उपचारासाठी भरती करण्यात आलं. यामध्ये लहान बालकांपासून वयोवृद्ध नागरिकांचा समावेश आहे. सदर नागरिकांना उलटी, मळमळ, पोटदुखी होत असल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर नागरिकांनी काल सायंकाळी पाणीपुरी खाल्ल्याचं सांगितलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतले होते. याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चा आक्रमक झाला आहे. आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात नागपुरातील वर्धा रोडवरील त्यांच्या निवासस्थानकासमोर जोरदार निदर्शने करत आंदोलन केले. नाना पटोले यांच्या विरोधात हातात बॅनर घेऊन निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. बंद पडलेल्या लिफ्टमधून उतरताना मोकळ्या जागेत पडून शासकीय अभियांत्रिक महाविद्यालयात शिकणाऱ्या तरुणाचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत जबाबदार ठरल्याप्रकरणी शिवाजीनगर भागातील एका वसतिगृहाच्या विश्वस्तांसह रखवालदार याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजय अशोक मिरांडे असं मृत तरुणाचं नाव आहे. पुणे रेल्वे स्टेशन येथे येणाऱ्या रहिवाशांच्या सुविधेसाठी तसेच रात्री अपरात्री येणाऱ्या रेल्वेतून प्रवास करणाऱ्या महिला व ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षा व सुविधा मिळण्याच्या अनुषंगाने प्रीपेड ऑटो रिक्षा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. शहरात प्रीपेड थांबा ही संकल्पना राबवण्यात आली होती, तर ती काही कारणास्तव बंद होती, ती आता नव्याने सुरू करण्यात आली आहे. काही लोक त्यांच्याकडे असणाऱ्या सत्तेचा गैरवापर करतात. सत्तेचा वापर करून लोकांचे प्रश्न सोडवत नाहीत. लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवावी लागेल. त्यासाठी येणारी निवडणूक आहे. लोकसभेत तुम्ही चांगले काम केले, आता काही झालं तरी महाराष्ट्र हातात घ्यायचा आहे. शेतकरी, मजूर, कामगारांसह प्रत्येक घटकासाठी सत्तेचा वापर करायचा आहे. तसेच तुमचे प्रश्न सोडवून योग्य दिवस येतील अशी काळजी घेतली जाईल, अशा शब्दात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकलंय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.